आपण व्यवस्थित स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, ही जी वरची साईड आहे ना ती एक साईड फक्त 15 मिनटं परत आपल्याला बेक. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर संध्याकाळचे 4:30 झालेले आहे आणि व्हिडिओला मी आता सुरुवात करत आहे. त्याचं कारण हे का मला सकाळी वेळच मिळाला नव्हता आणि थंबनेल बघून तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात आल्याच असतील आणि भरपूर वेळेस मी या गोष्टी घरात वेगवेगळ्या बनवत असते. मागच्या वेळेस मी क्रीम रोल्स बनवले होते, नंतर मग मी खारीसुद्धा बनवली होती आणि त्यानंतर भरपूर जणांनी खारी ती ट्राय केली होती आणि ती रेसिपी पण भरपूर आवडली होती लोकांना. आणि त्यानंतर आज विचार केला जरा टोस्ट बनवूया आणि चहामध्ये असं काहीतरी खावंसं वाटत होतं मनोजला, का कोमल ब्रेड वगैरे नको चहासोबत. तर म्हटलं ठीक आहे, काय बनवायचं? मी विचार करत बसले, अरे या दोन वस्तू तर बनवलेल्या आहेत, तर मग टोस्ट बनवलेले नाही आहे. तर आपल्या इथे कसे रस्क टोस्ट मिळतात, तर मग वेलची फ्लेवरचे, तर मग ते बनवण्याचं मी ट्राय करणार आहे. बघूया सक्सेसफुल होतं आहे का नाही. आणि हे जे मेजरमेंट्सचं आहे ना, हे मी आता जस्ट काढून ठेवलं, तर बघूया आपला हा जो प्रयोग आहे तो सक्सेसफुल होतो आहे का नाही. आणि जास्त वेळ लागतो का, म्हणजे किती वेळ लागेल, मला असं जास्तीत जास्त 1-1.5 तासामध्ये होऊन जाणार आणि तोपर्यंत चहा पण होऊन जाणार, म्हणजे चहाची वेळ तर म्हणजे होऊन जाणार. आणि त्यानंतर मग मला असं वाटतं 6-6:30 चहा जरी घेतलं तरी पण काही ठीक आहे, काही एवढं काही नाही आहे. तर नॉर्मली 4:30-5ला आम्ही चहा घेतो, पण आता टोस्ट बनवता बनवता थोडंसं लेट होईल म्हणून मग थोडासा चहा पण लेट होईल. आणि मी आज दुपारी पावभाजी बनवली होती, तर मग ती आहे दोन्ही वेळेसची मी बनवून ठेवली होती पावभाजी. आणि कधी कधी असं मी करते, म्हणजे दोन्ही वेळेसचं वेगवेगळं जेवण तर बनवते, पण मोस्टली काय करते असं एखादा पदार्थ बिर्याणी वगैरे जर बनवायची असेल तर मी दोन्ही वेळेसची बनवून घेते, किंवा डोसे पण तुम्ही दोन्ही वेळेसचे बनवून घेते. आणि आता पावभाजी पण मी जास्तीची बनवून ठेवली होती. तर कधी कधी करते मी, कारण की मला दुसरे पण काम असतात, तर ते करण्यासाठी मी कधी कधी करते. तर चला आता पटकन मी तयारीला लागते, जे जे मला साहित्य लागतं ते मी बाहेर काढून ठेवते आणि बाकीचं सगळं शेअर करते. टोस्ट बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पटकन दाखवते तुम्हाला. इथे मी हे बघा रवा घेतलेला आहे, 250 mlचा हा एक कप आहे. त्यानंतर 1/3 कप आपल्याला दूध लागणार आहे, 1/4 कप आपल्याला साखर लागणार आहे. अगोदर हे एवढंच लागणार आहे आपल्याला रवा, साखर कमी टाकलेली आहे मी. आणि हे मिक्स करून घेऊ आपण, कारण की टोस्ट तुम्हाला माहिती थोडेसे गोड असतात. आणि त्यानंतर मग इथे आपण मिल्क ॲड करू. अगोदर एवढं मिल्क ॲड करते, त्यानंतर हा पूर्ण रवा असा भिजला पाहिजे एवढं आपण मिल्क ॲड करूया. थोडंसं अजून मिल्क घेते मी.
हे बघा, तर हे 2.5 कप मी यूज केलेले आहे आणि आपल्याला हा रवा पूर्ण दुधात मिक्स करायचा आहे.
मम्मा, तू काय बनवते?
हां, मी काय बनवते असं, मी टोस्ट बनवते.
तू काय बनवते?
ते बघा, पूर्ण रवा भिजलेला आहे दुधामध्ये आणि आपल्याला आता रेस्ट करायला ठेवायचा आहे 30 मिनटं. 30 मिनटानंतर मग मी बाकीच्या गोष्टी दाखवते तुम्हाला. तुम्हाला सांगितलं मी 30 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचे आहे आणि त्यासोबतच भरपूर जण यामध्ये मिल्क पावडरसुद्धा यूज करतात. तर तुम्हाला मिल्की फ्लेवरचं जर टोस्ट, मिल्की फ्लेवरचे टोस्ट पाहिजे असेल तर तुम्ही मिल्क पावडरसुद्धा ॲड करू शकता, पण माझ्याकडे मिल्क पावडर नाही आहे म्हणून मी नाही ॲड करत आहे. त्यासोबतच तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा ॲड करू शकता. टुटी फ्रुटीचे टोस्ट असतात, ते पण छान लागतात, पण मला नाही आवडत ते, म्हणून मग मी ते ॲड करणार नाही. मी सिम्पलवाले बनवत आहे चहासोबत, आणि आम्हाला चहासोबत काही नाही काय लागतं खायला, मग ते टोस्ट असो, मग बिस्किट्स असो किंवा खारी असो. तर इथे मी खारी खूप कमी वेळेस परचेस केलेली आहे. या अगोदर तर घरातच बनवली होती, त्यानंतर मग घेणं झालंच नाही, कारण की कसं खूप एक एक वर्ष दोन दोन वर्ष पॅकेटमध्ये असते इथे, आणि असं खूप वेगवेगळे ब्रँड्स पण नसतात, आपण म्हणजे चूज करू शकतो, नाही बाबा ही नको ती नको असं नाही, एकच टाईपची असते. तर खावीशी नाही वाटत, कधी कधी त्या खारीमधून असा वास पण येत असं वेगळा, म्हणून मग मी अवॉइड करते. तर बघूया आता टोस्टचं तर मी ट्राय करते, जर सक्सेसफुल झाले तर मग जास्तीचे बनवून ठेवू टोस्टचं, जास्तीचे बनवून ठेवू टोस्ट, मग जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकतो. बघूया आता. चला आता तर अजून 5च मिनटं झालेले आहे, अजून 25 मिनटं बाकी आहे, मग पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. अगोदर मी अवन प्रीहीट करून घेते. 180 डिग्रीजवर आपल्याला 25 ते 30 मिनटं ठेवायचं आहे, तर त्या अगोदर मी प्रीहीट करायला ठेवते. 25, ओके. आता प्रीहीट व्हायला स्टार्ट केलेला आहे. तोपर्यंत काय करू आपण, इथे अर्धा तास आपण रेस्ट करायला ठेवलं होतं, हे अगोदर मिक्स करून घे. बघा, हे पूर्ण जो रवा आहे भिजलेला आहे. तर यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तेल घेतलेलं आहे, 1/4 कप आहे हा. कोणतं पण ऑइल यूज करू शकता. मी इथे सनफ्लावर ऑइल यूज केलेला आहे आणि कन्सिस्टन्सी आपल्याला बघायची आहे. हळूहळू मिक्स करू आपण. जर घट्ट वाटतंय तर थोडंसं दूध आपण ॲड करू शकतो यामध्ये. मी थोडंसं दूध ॲड करते यामध्ये, कारण की एवढं घट्ट नाही पाहिजे आपल्याला.
अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. यामध्ये आता आपण काय करू, बेकिंग पावडर हा छोटा चमचा मी ॲड करणार आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा थोडासा ॲड करायचा आहे, अर्धा चमचा. हे बघा एवढा बेकिंग सोडा. त्यानंतर मग आपल्याला जस्ट फ्लेवर येण्यासाठी मी व्हॅनिला इसेन्स करते, 1-2 ड्रॉप्स फक्त, 2-3. त्यानंतर इथे वेलची जी पूड आहे ती फ्लेवर येण्यासाठी ती पण ॲड केलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. मी यामध्ये वेलची पावडर आणि व्हॅनिला इसेन्स ॲड केलेला आहे. जर तुम्हाला काही ॲड करायचं नसेल, हे दोन फ्लेवर तर नाही केले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता इथे आपण बटर पेपर ठेवलेला आहे या मोल्डमध्ये आणि ऑइलनी ग्रीस करून घेऊ. आणि हे जे बॅटर आहे यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता प्रीहीट्स झाल्यानंतर आपण हे ठेवणार आहोत. सांगितलेलं आहे 25 किंवा 30 मिनिटं, नंतर मग मी तुम्हाला दाखवते. ठेवलेलं आहे. आता 25 मिनिटं झाल्यानंतर आपण बघूया. 25 मिनिटं झालेले आहेत.
आपण दोघं खेळू.
ओव्हनमधून बाहेर काढलेला आहे आणि चेक केला आम्ही, इथे क्रॅक पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर बरोबर झालेला आहे. आणि हे आपल्याला एकदम गार करायचं आहे, कम्प्लिटली कूल. त्यानंतरच मग आपल्याला हे सगळं मोल्डमधून काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. गार झालेला आहे, मोल्डमधून काढून घेऊ. नॉर्मल केक कसा तयार होतो तसाच होतो. आणि आपण आता हे कट करून घेऊ. गार झालेला आहे आणि एकदम पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. फक्त एवढंच आहे का ते तुटलं नाही पाहिजे. मी पण घाबरते बनवायला, <laughs> म्हणजे कापायला हे, कारण की इथे तुम्ही बघू शकता क्रॅक पडलेले आहे. असं एकदम हळूहळूच करेल मी.
आपण व्यवस्थित स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, ही जी वरची साईड आहे ना ती एक साईड फक्त 15 मिनटं परत आपल्याला बेक करायची आहे आणि ती झाल्यानंतर परत मग साईड पलटवायची आहे आणि परत दुसरीकडे पण 15 मिनटं आपल्याला करायचं आहे. आपल्याला ब्राऊन कलर करायचा आहे टोस्टचा, तुम्हाला माहिती आहे, तसाच करायचा आहे अगदी. हे बघा, चला आता आपण परत ठेवूया 15 मिनटं. तुम्ही टोस्टची एक साईड बघू शकता, ब्राऊन कलरची झालेली आहे. 2 मिनटं अजून बाकी आहे बघा. आपण 15 मिनटं ठेवणार होतो, आता दुसरी साईड पण आता आपण 15 मिनटासाठी ठेवणार आहोत. आणि इतके भारी दिसतंय ॲक्च्युली, मला खूप छान वाटतंय आणि मला वाटलं नव्हतं सक्सेसफुल होतील. हे बाहेर काढलेले आहे, आपल्याला एक साईड पलटी करायची आहे. हळूहळू करू कारण की खूप गरम आहे, हातानेच मला जास्त कम्फर्टेबल वाटतं. चला, झालेले आहे 15 मिनटं, ते काढून आणि मस्त म्हणजे आपल्याला गार करायला ठेवायचे आहे. हे मस्त कलर आलाय त्याचा, है ना. चला चहा ठेवू आता, तोपर्यंत टोस्ट आहे ते गार होतील. चहापत्ती संपले, डब्यातनं काढते.
होममेड टोस्ट बनवून झालेले आहे आणि अगदी बाहेर मिळतात तसेच टोस्ट दिसत आहे आणि कलर पण तसाच आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघ एकदम, हे बघा, तुम्हाला तोडून दाखवते बघा. मस्त. आणि चहा सुद्धा झालेला आहे इथे बघा, चहा सुद्धा इथे झालेला आहे. आपण ट्राय करूया.
क्रिस्पी तर वाटतंय खूप.
मस्त क्रिस्पी झाले. फर्स्ट टाइम बनवले तरी पण त्या मानाने मला चांगले वाटतं. नेक्स्ट टाइम अजून बनवलं तर बेटर, अजून अजून बेटर होईल. त्यामुळे एकदम मस्त फर्स्ट अटेम्प्ट सक्सेसफुल झालेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. हे बघा, माहिती आहे खूप जास्त मेहनत आहे याला आणि जेव्हा बनवायचं असेल तर मग बाकीचे कामं नाही असायला पाहिजे. मग आपण असा विचार करतो, अरे भारतामध्ये एवढं जवळ शॉप आहे, सगळ्या इझिली वस्तू अवेलेबल असतात, पटकन आपण बेकरीमध्ये जाऊन या वस्तू घेऊन येऊ शकतो. पण इथे कसं थोडंसं वेगळं आहे, म्हणून मग मी असं वेगवेगळं बनवत असते. म्हटलं चला चहासोबत बनवूया आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते आणि सक्सेसफुल होतं का नाही. कधी कधी काय होतं, आपण आहे ना बेकिंग आयटम्स बनवतो तेव्हा काय काय जे पदार्थ आहे सक्सेसफुल होतात, काय काय नाही सक्सेसफुल होत. पण हे जर मी ट्राय केलं तर त्या मानाने हे सक्सेसफुल झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे एकदम क्रिस्पी झालेलं आहे. येतो आवाज?
हो, येतो.
मस्त. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.